दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाला समस्यांनी ग्रासल्याचा डॉ. उत्तम राठोड यांचा आरोप. दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघात विविध प्रकारची विकास कामे झाली असे अनेक दावे नेते मंडळींकडून केले जातात, परंतु याच दिग्रस दारव्हा नेर या विधानसभा मतदारसंघात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. पांदण रस्ते, स्मशानभूमी, जलजीवन मिशनची कामे, घरकुल, शेतकऱ्यांच्या विजेच्या समस्या त्या सोडविण्यात नेते मंडळी अपयशी ठरले असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे डॉक्टर उत्तम राठोड यांनी केला आहे. उमेदवारी मिळाल्यास विकास कामे करून समस्या निकाली काढण्यात येईल असेही त्यांनी सांगितले.
सर्वच मूलभूत सुविधा आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. सर्वच भौतिक सुविधा आपण उपलब्ध करून देऊ. त्याचसोबत आपणा सर्वांना सांगू इच्छितो, कोणत्याही समाजाचा विकास जर करायचा असेल तर त्यांच्या मूलभूत सुविधेसोबतच त्यांना सामाजिक व राजकीय स्थानसुद्धा मिळायला पाहिजे. आपण जर मुद्दे बरेच आहेत, आपण जर नुसते आरोग्याचा विषय जर घेतला तर घाणीचं साम्राज्य आपल्या या दिग्रस शहरामध्ये आहे आणि बाकी शहरामध्ये सुद्धा आम्ही पाहतो आहे. दारव्हा झालं, दिग्रस झालं, नेर झालं, इथेसुद्धा बऱ्याच जागी जे शासकीय कार्यालय आहेत त्याच्या आजूबाजूला एवढं घाणीचं साम्राज्य आहे की तिथूनच डास प्रादुर्भाव, तिथूनच मलेरिया, डेंग्यू मलेरिया असे बरेच साथीचे आजार पसरू शकतात. त्यामुळं स्वच्छतेला महत्त्व देणं हे महत्त्वाचं आहे आणि स्वच्छता कुठे दिसत नाही तर ते स्वच्छतासुद्धा करून घेतली पाहिजे आणि हा मुद्दासुद्धा प्रलंबितच असल्यासारखा. पांदन रस्ता योजना ही नुसती कागदोपत्री आलेली आहे, परंतु पांदन रस्त्याकरिता कोणालाही अशा प्रकारच्या आत्तापर्यंत निधी मिळाला आणि पांदन रस्ते करून घेतले असं वाटत नाही. खरोखरच आपण जर जिथे ई क्लासच्या जमिनी आहेत तिथे आपण एक छोट्या प्रमाणात तलाव म्हणून जर आपण केलं आणि पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकारचं जर आपण प्रकल्प राबवले तर पाणी उपलब्ध होईल, बऱ्याच प्रमाणात मुबलक अशा प्रकारचं पाणी उपलब्ध होईल, तो शेतीलाही कामी येईल व पिण्याकरितासुद्धा कामी येईल. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प जे आहेत ते कागदोपत्रीचे आहेत, परंतु राबवताना कुठेच दिसत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.